नमस्कार, कसे आहात? मी प्रतीक्षा, लंबोदर Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले न वाफवता, न उकडता आणि न शिजवता हेल्दी अशी आवळा कँडीची रेसिपी. तर चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आवळा candy बनवण्यासाठी इथे मी पाव किलो आवळे घेतलेत. तर आता आपण हे जे आवळे आहेत ते एका जाड प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालणार आहोत. तर आता आपण याचं घट्ट असं गाठ बांधून घेऊया. आणि आता ही जी पिशवी आहे ती आपण फ्रीजरमध्ये 1-2 दिवस असंच ठेवणार आहोत. तर हे बघा, मी 2 दिवस हे फ्रीजरमध्ये ठेवलेलं. तर तुम्ही बघू शकताय आवळ्याचा रंग जो होता तो बदलला गेलाय, हे बघा. आणि आवळे जे आहेत ते फ्रीजरमध्ये ठेवल्यामध्ये खूप टणक असे झालेत, तुम्ही याचा आवाज बघू शकताय. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आवळे. आणि आवळे बुडतील इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचंय, जेणेकरून आवळे नरम होतील. तर आता आपण हे 1-2 तास असंच ठेवूया, त्यामुळे आवळे आपले मऊ होतील. तर हे बघा, मी 2 तास पाण्यामध्ये ठेवलेले, आता आवळे अगदी मऊ झालेत, नरम झालेत. तर हे बघा, अगदी सोपं जातं याच्या फोडी बाजूला करायला. आता आपण याच्या साली काढून घेऊया आणि यामधल्या ज्या बिया आहेत त्याही बाजूला काढून घेणार आहोत. हे जे खाली राहिलेलं पाणी आहे यामध्ये या बिया आणि साली टाकून उकळून घ्यायचं आणि त्यानंतर थंड झाल्यावरती गाळून घेऊन तुम्ही याने केसही धुवू शकता. अत्यंत लाभदायक आहे हे. तर हे बघा, अगदी सोपं जातं याच्या फोडी काढायला. तर आता आपण याच पद्धतीने सगळे आवळे फोडून घेऊया, त्याच्या फोडी करून घेऊया. तर इथे मी सगळे आवळ्याच्या फोडी करून घेतल्यात. हे बघा, अगदी पांढऱ्या शुभ्र दिसतायत ह्या. तर आता आपण एक हवाबंद डबा घेऊया. ज्या डब्याचं झाकण अगदी घट्ट असेल तोच आपल्याला इथे डबा घ्यायचा आहे. तर आता यावरती आपण यामध्ये साखर घालूया. पाव किलो आवळ्यासाठी आपल्याला त्याच्या निम्मी म्हणजे 125 ग्रॅम इतकी साखर घ्यायची आहे. तर आता आपण एक थर साखरेचा आणि एक थर आवळ्याच्या फोडीचा असा करणार आहोत.
तर आपण इथे न उकडता, न शिजवता आणि न वाफवता आवळा candy बनवणार आहोत. त्यामुळे आपली जी आवळा candy आहे ती अगदी हेल्दी होणार आहे, कारण यामधलं जे काही हेल्दी घटक आहेत ते निघून जाणार नाही. तर हे बघा, मी सगळे थर इथे जमवून घेतलेत आणि हे आपण चांगलं थोडंसं हाताने पसरवून घेऊया. तर आता आपण याला झाकण लावून हे एक 3 दिवस असंच मुरत ठेवायचं. दररोज आपण हे उघडून हलवून घ्यायचंय. तर हे बघा, पहिल्या दिवशी तुम्ही बघू शकताय साखर जी होती त्याला पाणी सुटलं गेलंय, अजून खाली साखर आहे, पूर्णपणे विरघळलेली नाही. तर आता आपण हे हलवून घेऊन आणखी एक 2 दिवस असंच ठेवणार आहोत आणि दुसऱ्या दिवशीही आपण असंच हलवून घेणार आहोत. तर हे बघा, मी 3 दिवस हे असंच मुरत ठेवलेलं. तिसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकताय याला पूर्णपणे पाणी सुटलेलं आहे साखरेचं आणि जी आवळा candy आहे आपली त्यामध्ये साखरेचा जो पाक होता तो पूर्णपणे मुरला गेलेला आहे. जे आवळ्याच्या फोडी होत्या त्या अगदी रसरशीत झाल्यात. हे बघा. तर आता आपण हे जे आहे ते एका चाळणीमध्ये काढून घेऊया, जेणेकरून हे जे साखरेचं पाणी आहे ते पूर्णपणे निथळलं जाईल. थोडंसं चमच्याने पसरवून घ्यायचं. आता आपण हे एक अर्धा तास असंच ठेवूया. याचं जे साखरेचं पाणी आहे ते तुम्ही असंच हवाबंद डब्यामध्ये किंवा बाटलीमध्ये भरून ठेवा आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही याचा आवळा सरबत बनवून पिऊ शकता. तर हे बघा, मी यामधलं पाणी निथळल्यानंतर एका ताटामध्ये याच्या फोडी पसरून घेतल्यात. आता आपण या ज्या फोडी आहेत याला 2 दिवस चांगलं ऊन लावून घ्यायचं आहे, म्हणजे 2 दिवस आपण हे उन्हामध्ये ठेवायचं आहे. तर हे बघा, 2 दिवस मी हे उन्हामध्ये ठेवलेलं, तुम्ही बघू शकताय आवळ्याच्या ज्या फोडी होत्या त्या पूर्णपणे सुकल्या गेलेत. तर आता आपण यावरती एक चमचाभर पिठी साखर घालूया आणि याला चांगलं चोळून घ्यायचे पिठी साखर, जेणेकरून आपल्या ज्या आवळा candy आहे त्या पांढऱ्या शुभ्र दिसतील आणि खायलाही खूप टेस्टी लागतील. तर इथे आपली ही avala candy तयार आहे. न उकडता, न शिजवता आणि न वाफवता अगदी हेल्दी अशी. तर आजचा माझा हा व्हिडिओ आवडला का हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त चविष्ट रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.